राज्य शिक्षण मंडळाच्या बारावी परीक्षेच्या निकालाची तयारी पूर्ण करण्यात आली असून मंगळवारी एकवीस मे रोजी दुपारी एक वाजता निकाल ऑनलाईन जाहीर करण्यात येणार आहे.
मागील काही दिवसांमध्ये केंद्रीय मंडळाच्या I C S E आणि सी बी एस ईनं दहावी आणि बारावीच्या परीक्षांचे निकाल जाहीर केले आहेत. त्याच पार्श्वभूमीवर राज्य शिक्षण मंडळाकडूनही बारावीचे पेपर तपासणी आणि निकालपत्र तयार करण्यासाठी मोठी मोहीम हाती घेण्यात आली होती. त्यानुसार निकालासंदर्भातील बहुतांश कामकाज पूर्ण होण्याच्या मार्गावर आल्यानं हा निकाल मंगळवारी एकवीस मे रोजी जाहीर केला जाणार आहे. फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या बारावीच्या मुख्य परीक्षेला राज्य शिक्षण मंडळाच्या एकूण नऊ विभागांमधून परीक्षेसाठी एकूण पंधरा लाख तेरा हजारांहून अधिक विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. यामध्ये परीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्यांच्या पेपर तपासणीचं काम पूर्ण झालं आहे. तसंच गुण आणि गुणपत्रिका ही कामही पूर्ण होण्याच्या मार्गावर असून हा निकाल मंगळवारी लागणार आहे. मंडळाच्या संकेतस्थळावरीलच माहिती. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं नुकताच बारावीचा निकाल जाहीर केला आहे. हा निकाल Maha result dot N I C dot in, Maha H S C board dot in अथवा H S C dot Maha result dot O R G dot in या अधिकृत वेबसाईटवर जाऊन पाहू शकता.